नमस्कार, मी Vijaya Waman. आपल्या सोबत आहेत संसद रत्न खासदार सुप्रियाताई सुळे. राज्याच्या राजकारणाचा जो कारभार सध्या सुरू आहे, तुमची भाषणं बघितली, प्रत्येक स्टेजवरती एकच मुद्दा जो आता अजित पवार असो किंवा तुमच्यातच एका प्रकारची लढाई झाली, तुम्ही कुठल्याच मुद्द्याला काउंटर केलं नाही, तुम्ही थेट देशाच्या मुद्द्यांवरती बोलत होते. आज जेव्हा भाऊच तुमचा तुमच्या विरोधामध्ये उभा आहे, काय वाटतं सध्या?
हे इलेक्शन आहे आणि राज्याचं आणि देशाचं इलेक्शन आहे.
हम्म हम्म
आणि देशाच्या इलेक्शनमध्ये महत्वाचे काय मुद्दे? महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार.
हम्म
आणि देशाच्या इलेक्शनचे विषय मी कधीही माझं भाषण मुद्दे सोडून नसतं.
हम्म
त्याच्यामुळे मी जे महत्वाचे मुद्दे आहेत आणि ज्याच्यासाठी मी निवडून जाते त्याच विषयावर मी बोलणार नाही.
ज्या पवारांचं बोर्ड धरून अजित पवार लहानचे मोठे झाले, राजकारण शिकले, त्या स्टेजवरती पंतप्रधान नरेंद्र मोदी येऊन म्हणतात की पवार हे भटकती आत्मा आहेत आणि अजित पवार ते पाहत राहतात. एक मुलगी म्हणून तुम्हाला काय वाटतं?
मी नाही या गोष्टींचा विचार करत आणि मला असं वाटतं हा प्रश्न मला विचारायच्या ऐवजी तुम्ही अजित पवारांना विचारायला पाहिजे.
सध्याची राजकारणाची ओव्हरऑल धुरा बघितली, आज तुम्ही नगर दक्षिणचा प्रचार करत असताना निलेश लंकेंच्या प्रचारासाठी आलात, ते काही काळ त्यांनी अजित पवारांसोबत घालवला, पुन्हा ते पवारांकडे आले. ज्यावेळेस गेलेला व्यक्ती म्हणजे दुसऱ्या पक्षात गेलेला व्यक्ती जेव्हा आपल्याकडे येतो त्यावेळेस त्याच्याकडे बघण्याची भूमिका बदलून गेलेली असती का तोच निलेश लंके तुम्हाला पुन्हा वाटतं?
नाही, निलेश थ्रू आउट आमच्या कॉन्टॅक्टमध्येच होता, असं कधीच झालं नाही.
हम्म
ॲफिडेव्हिटची सगळ्यांचीच गडबड झाली, त्याच्यामुळे ते ॲफिडेव्हिट आणि खूप टेक्निकल गोष्टी होत्या त्याच्यात, त्याची आमदारकी जाऊ शकत होती.
हम्म
आणि असे अनेक आमदार तिथे आहेत जे गेल्यापासून टोटली रेग्युलरली आमच्या कॉन्टॅक्टमध्ये.
बर, तुम्ही तीन टर्म खासदार राहिलेत, संसद रत्नपटू आहेत. आत्ताच्या डेटला जर मी बघितलं, मी सुजय विखेंशी बोलताना ते म्हटले की जर तुम्हाला इंग्लिश येत नसेल, म्हणजे त्यांनी अजूनगरमध्ये फ्लायओव्हरचा मुद्दा आहे उड्डाण पुलाचा, म्हणजे उड्डाण पूल का झाला, कारण जे जनरल आहे, जे डिफेन्स आहेत, आर्मी डिफेन्स वगैरे, आम्ही त्यांच्याशी इंग्लिशमध्ये बोलतो म्हणे, आणि त्यामुळे आम्ही आमचे मुद्दे जे आहेत ते सुटले. नुसता हातामध्ये कागद दिला, निवेदन दिलं म्हणजे प्रश्न सुटत नाही. इतकी इंग्लिश मॅटर करते का ह्या खासदारकीसाठी?
खरं आहे, भाषा हे एक दुसऱ्यांची संभाषण करण्यासाठी असतं आणि मला असं वाटतं कुठल्याच भाषेचा, जे मी इंग्रजी माध्यमात शिकले, दिल्लीमध्ये मी इंग्रजी आणि हिंदी दोन्ही भाषांमध्ये भाषण करते, कधी कधी मराठी करते, कारण का पार्लमेंटमध्ये ट्रान्सलेटर्स आहेत, त्यामुळे जरी तुम्ही मराठीत भाषण केलं तर ट्रान्सलेशन तुम्ही ऐकू शकता.
हम्म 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 हम्म
आणि आमचे खूप केरळा असेल, तामिळनाडूचे असेल, असे अनेक खासदार आहेत जे तामिळ किंवा तेलुगू किंवा मल्याळी ह्या सगळ्या भाषांमध्ये बोलतात आणि मग आम्ही ट्रान्सलेशन ऐकतो त्यांचं.
बरं, पण विखेंचं मत असं आलं की जर तुम्ही इंग्लिश बोलले तरच तुम्ही खासदार होऊ शकता, तरच तुमचा तो फेस जो आहे तो उठून दिसू शकतो. इन शॉर्ट मध्ये सुशिक्षित व्यक्ती म्हणजे इंग्लिश बोलणारा पाहिजे, ही त्यांची खासदार होण्यासाठीची व्याख्या आहे. तुम्हाला काय म्हणजे त्यांची फर्स्ट टर्म आहे, तुम्ही तीन टर्म पासून खासदार आहेत म्हणून प्रश्न.
नाही, मला असं वाटतं की कर्तव्यदक्ष आणि पारदर्शक कारभार, लोकांशी संपर्क मतदारसंघातही पार्लमेंटमध्ये आणि संसदेमध्ये आपल्या मतदारसंघाचे, राज्याचे, देशाचे अतिशय निखळ आणि मनमोकळेपणे मतं मांडणे, म्हणजे सत्तेत असू द्या किंवा विरोधात, मतं आपण आपली मानली पाहिजे.
हम्म हम्म हम्म
हे सगळं आपण जबाबदारीने करण्याचं काम आहे आणि ही लोकसेवा आहे आणि लोकसेवा मी खूप सिरियसली घेते.
बर.
आणि मला असं वाटतं प्रत्येक खासदार तिथे जो निवडून जातो ना, त्यातले जवळपास म्हणजे ऐंशी नव्वद टक्के हे खूप कष्ट करून निवडून येतात आणि खूप मनाने तिथे काम करत असतात.
हम्म तर मी एक जेन्युअनली प्रश्न तुम्हाला करते. जेव्हा ही फोडाफोडी झाली, आम्ही असं तुमच्या तोंडून मी जेव्हा कुठलाही विषय करते, तुम्ही माझा दादा, दादा असं, दादा तसं, दादाला दादाच्या स्थानावरती ठेवलं. आज ज्यावेळेस शरद पवार म्हण ज्यावेळेस अजित पवार म्हणतात की ऐंशी वर्ष झाले माझ्या काकांचे, राजकारणातून निवृत्ती घेतली पाहिजे, आम्हाला आशीर्वाद द्या. जर ते मुलगा आणि म्हणजे माझ्यात आणि सुप्रियाताईंमध्ये जर काही फरक समजत नव्हते तर मग मला अध्यक्ष करायचं होतं, त्यांच्या हालचाली तर सुप्रियाताईंना अध्यक्ष करण्यासारख्या होत्या. सगळं जे हे ते राजकारणाच्या सत्तेच्या चढाओढीसाठी. मग पुन्हा आम्हाला प्रश्न पडतो की म्हणजे चुलत भाऊ जो म्हणतो तो चुलत हाच असतो का? कुठेतरी सख्खा भाऊ असता तर हा प्रश्न आला नसता. चुलत सख्याबाबत तुमचं काय मत आहे?
मला याची माहिती नाही, कारण का मी असा विचारच करत नाही.
पण आता टीका तर तुम्ही बघितल्या,
ते करू दे ना, त्यांचं तुम्हाला माहिती आहे त्यांची,
एवढ्या सॉफ्ट कशा राहतायत तुम्ही? ते डायरेक्टली बोलतायत. अजून शरद पवार सुद्धा अजित पवारांचं नाव घेईना. आम्ही बघितलंय उदयनराजेंना ज्यावेळेस त्यांनी दुसऱ्या पक्षात गेले त्यावेळी फक्त पवारांनी सभेत एकच म्हटलं, माझी चूक झाली, मी ते मान्य करतो, उमेदवार पाडायचं, एवढंच त्यांचं स्टेटमेंट होतं. बारामतीत का नाही म्हटले ते एकदा फक्त की माझी मुलीने तीन वर्ष तीन टर्म खासदारकी घेतली, मी तिला जर ठरवलं असतं तर केंद्रात मंत्रीपद देऊ शकलो असतो, मी सगळं अजितला दिले, पण अजित आज माझ्या विरोधात गेले, मला त्यांना पाडायचंय, का म्हणत नाहीयेत तुम्ही? पुढे तुम्ही पुन्हा एक होतायत की काय?
कारण का आमच्यावर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार आहेत.
हम्म
आदरणीय पवार साहेबांनी साठ वर्षात आरेला कार्य कधीच म्हणलं नाही आणि आरेला कार्य म्हणायला एवढी ताकद लागत नाही, पण गप्पापासून सहन करायला जास्त ताकद लागते एक. आणि दुसरं, सगळ्याच गोष्टी आयुष्यातल्या ह्या बाहेर कॅमेरावर किंवा बाहेर बोलायच्या नसतात. हे माझ्यावर झालेले, माझ्या आई आजीने केलेले संस्कार.
पवार कुटुंबात जे घरातलं भांडण होतं आज ते चव्हाट्यावर आलंच आहे. आज आम्हाला दिस
भांडण आमच्याकडून कधीच नव्हतं, कारण कमी पक्षाकडे काय मागितलं एक खासदारकी सोडून, आणि खासदारकी ती दुसरं कोणाला नकोच होती. कोणी कधीच घरात म्हणलं नाही की ही मला हवी आहे, मागितली असती तर दिली असती.
बर, एवढं मोठं मन आहे.
एवढं मोठं मन नाही. तुम्ही राजकारणात कशासाठी आले ह्याच्यात माझ्यात कम्प्लीट क्लॅरिटी आहे.
बर,
मी देशाची सेवा आणि चांगली पॉलिसी करण्यासाठी राजकारणात आले.
जे वारंवार म्हटलं जातं की पुढे जाऊन राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी आणि बीजेपी पुढे जाऊन पुन्हा एक होईल, किती खरं आहे किती खोटं आहे?
कसं म्हणजे मग ही लढाई कशासाठी?
म्हणजे हा, पण जे अजित पवारांचे स्टेटमेंट आहे, आता ते एक देश राज्याच्या लेवलचे एक मोठे नेते आहेत, त्यांचं स्टेटमेंट पण पूर्ण डावलून चालणार नाही
पण मग त्यांचं स्टेटमेंट हे आम्हाला कसं लागू होतं? त्यांनी आता वेगळी चूल मांडली,
आणि ती चूल पुन्हा कधीच एक होणार नाही का?
काही संबंधच नाही. ते एका वेगळ्या विचारात काम करतात, आम्ही वेगळ्या विचारात काम करतो.
बर, एवढं म्हणजे ज्या अँगलने तुम्ही सॉफ्ट घेतात ना तोच मला कायम पडलेला प्रश्न आहे की असं का घडतं? पुढे जाऊन मी जेव्हा सुजय विखेंना प्रश्न केला की ते म्हटले की यांनीही फोडाफोडी केली होती, म्हणजे पवारांचं उदाहरण दिलं तर त्यांनी पुलोदचा प्रयोग केला होता, तर मी त्यांना प्रश्न केला होता की त्यांनी फोडाफोडी केली पण कुणाचं पक्ष आणि चिन्ह तर काढून नाही घेतलं. त्यावरती त्यांनी स्टेटमेंट दिलं की त्यांनी लोकांचे आयुष्य काढून टाकले, त्यांनी लोकांना लोकांचे संसार उद्ध्वस्त केले. खरंच पवारांनी असं केलंय?
ते सुजय विखेंना जास्त माहिती असेल, मला याची माहिती नाही. कारण का जर एवढं असतं तर भारतीय जनता पक्षाने पद्मविभूषण हे आदरणीय पवार साहेबांना भारतीय जनता पक्षाच्या विचाराच्याच सरकारने दिलं.
हम्म हम्म बर,
त्यांनी पण त्यांच्या कामाची नोंद घेतली.
ही सगळी लढाई राजकीय वारसदारासाठी, कुठंतरी फक्त तुमची जागा अजित पवारांना हवी होती. जर प्रेमाने मागितली असती तुम्ही ती दिली असती का?
हंड्रेड पर्सेंट कोणालाही.
दिली असती.
अरे मागितलं ना, आपल्याकडे एखादी गोष्ट असली ती द्यायला जास्त आनंद वाटतो कोणाकडे तरी ओरबाडून घेण्यापेक्षा.
बारामतीचा प्रचार आम्ही बघितला, तुम्ही ना सुनेत्रा वहिनींचं नाव घेतात ना अजित पवारांचं, वारंवार लोक पत्रकारांनी तुम्हाला त्याच गोष्टीवरून टोचलं. ते बोलत होते तीन टर्म त्यांना दिलेत, आता पवारांच्या दुसऱ्या पवारांना संधी द्या, इतकं सगळं झालं तरी तुम्ही दादांवरती बोलायलाच तयार नाही. म्हणजे असं नाही वाटत का तुम्ही बीजेपी टार्गेट करताय भावाला अजूनही, म्हणजे असं वाटतंय की तो चुकतोय ना तर आपण आणखी त्याच्यामध्ये भर घालून त्याला आणखी वाढवायचं नाहीये. तुम्ही अजूनही एक सॉफ्ट कॉर्नर ठेवलाय की दादा कधीतरी परत माझ्याकडे येईल असं वाटतंय मला, म्हणजे ओव्हरऑल.
माझी लढाई वैयक्तिक कोणाची कधीच नसते.
हम्म
मी कधी पार्लमेंटमधली माझी भाषणं काढून बघा, मी वैयक्तिक कधीच कोणा, मी फक्त पॉलिसीवर बोलते, मी कधी व्यक्तीवर बोलत नाही.
ज्या शहरामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये, ज्या लोकसभा मतदारसंघामध्ये पवार राहतात, मुक्काम करतात, तिथली निवडणूक फिरते. आज निलेश लंकेंच्या प्रचारासाठी पाच दिवस जे मधले म्हणजे एक दोन टप्पे धरून शरद पवार इथे मुक्कामाला राहिले, तुम्ही मुक्कामाला आल्या, तुम्ही बारामती तोपर्यंत सोडली नाही जोपर्यंत निवडणूक होत नाही. तिकडची निवडणूक झाल्यानंतर लागलीच तुम्ही इकडे पण ऍक्टिव्ह झाले. इथली निवडणूक इतकी प्रतिष्ठेची खरंच आहे का?
निवडणूक प्रतिष्ठेची माझ्यासाठी नसते, ती सेवेसाठी असते.
बर, आणि जो काय म्हटलं जातं पवार आणि विखे हा संघर्ष आणि त्याला ही किनारे, विखे पाटील म्हणतात, सुजय विखे पाटील म्हणतात मी पवारांचं पक्षाचं चिन्ह घ्यायला तयार होतो तरीही त्यांनी मला उमेदवारी दिली नाही. इतकं टोकाचं विखे पवार का झाले?
मला नाही माहिती, मी पहिल्यांदाच ऐकते तुमच्याकडे.
अच्छा,
मी कधीच ऐकलेली नाही गोष्ट, मी पहिल्यांदा ऐकते.
म्हणजे मला हे असे काही स्टेटमेंट आले ना, मला खरंच असं वाटतं की राजकीय भाषा फिरते म्हणून, नाही का, की मला आयडियाच नाही कारण.
मी कधी नाही नाही मला कसं माहिती असेल? मला मी म्हणजे तुम्ही सुजय विखे पाटलांना विचारूही शकता ते. एक तर मी खोटं कधीच बोलत नाही आणि जर मला बोल सांगायचं नसेल तर मी गप्प बसते.
बर बर भविष्यात जे गेले त्यांच्यासाठी खरंच परतीचे दोर बंद झालेत की जसे लंके आले तसे आता बाकीचे?
लंके जातानाही कन्फ्यूज होऊन गेले, कारण का त्यांना ते ॲफिडेव्हिटचं कळलंच नाही तर, कारण का ॲफिडेव्हिट ज्या पद्धतीने, त्याच्याबद्दल अमोल कोल्हे अनेक वेळा बोललेले, ज्या पद्धतीने ॲफिडेव्हिटची सगळे आणि थ्रू आउट पूर्ण या प्रवासात गेल्या दहा महिन्यात लंके आमच्या कॉन्टॅक्टमध्ये पूर्ण वेळ, असं कधीच नव्हतं. आणि त्यांनी आदरणीय पवार साहेबांचा फोटोही कधी काढला नाही.
बाळासाहेब ठाकरे हयात असताना शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे युती झाली नाही, त्यांच्या पश्चात राष्ट्रवादी आणि शिवसेना ही युती झाली. मग भाजप जे म्हणताय की हे राष्ट्रवादी किंवा काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसले, किंवा तुम्हीही शिवसेनेसोबत वेगळी चूल मांडली, ही सत्तेसाठी केलेली तडजोड होती की वैचारिकरित्या जे मतभेद होते त्यामुळे केले?
भारतीय जनता पक्ष नॅचरली करप्ट पार्टी एनसीपीला म्हणायची, त्याच्यापेक्षा आमचं खूपच बरं ना.
हम्म हम्म हम्म
आम्ही भ्रष्टाचाराच्या तर कुठल्या असल्या आरोप प्रत्यारोप एकामेकावर केले नाही. आमची तर नक्कीच जास्ती निखळ आहे
बरोबर. पुढे जाऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विलीन होईल ह्या ज्या आता चर्चा येतात, म्हणजे दोन्ही जे काही I think Sharad पवारांचं स्टेटमेंट आहे ते की पुढे जाऊन जे घटक पक्ष आहेत ते काँग्रेसमध्ये विलीन होतील, काय तथ्य आहे त्यामध्ये?
असं पवारसाहेब बोललेलेच नाहीत.
ओके,
त्यांचं एक छोटंसं स्टेटमेंट आहे, त्याचे अर्थ लोकांनी काढले.
बर.
पवारसाहेब असं कधीच म्हणले नाही.
शरद पवार जे बोलतात ते कधीच करत नाही. सुप्रियाताई पण तशाच आहेत की काही वेगळे आहेत?
पवारसाहेब जे बोलतात तेच करतात, फक्त ते कमी बोलतात आणि त्यांच्या आजूबाजू तर्क वितर्क जास्त काढले जातात, ते खूप कमी बोलतात.
वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी आज शरद पवारांना म्हणजे तुमच्याच प्रचाराच्या वेळी ते आजारी पडले, उभी हयात त्यांनी राजकारणामध्ये घालवली, शेवटच्या टप्प्यामध्ये येऊन कुणीतरी दुसरा घात करेल असं वाटत असताना घरातच घात झाला. म्हणजे ज्या पद्धतीने अजित पवार बाहेर पडले, ज्या पद्धतीने टीका टिप्पणी झाली, या सगळ्या राजकारणाला मी राजकीय नाही म्हणत, एक वैयक्तिक एक भावाची बहीण म्हणून आणि वडिलांची लेक म्हणून तुमची काय भूमिका?
मला हे कुठल्या इमोशनचा अधिकार नाही, कारण का मी पब्लिक लाईफमध्ये उंबरठ्याच्या आत नाती, उंबरठा एकदा बाहेर ओलांडून आलं की देश पहिला, मग राज्य, मग पक्ष आणि मग घरात कुटुंब. त्याच्यामुळे तो अधिकार मला नाही आहे पहिला. आणि दुर्दैव आहे की अदृश्य शक्तीने महाराष्ट्राचं फक्त माझं नाही पण संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण अतिशय गलिच्छ केलेलं आहे. याच्यासाठी मी नाही राजकारणात, मी राजकारणात एक चांगला बदल लोकांच्या आयुष्यात करण्यासाठी.
दो जर असंच काहीसं पुढे जाऊन घडणार होतं तर दोन हजार चौदाला राष्ट्रवादीने भाजपला पाठिंबा दिलाच का?
तो बाहेरून दिला होता, आत जाऊन कधीच दिला नव्हता. आणि सरकार कोलमडून परत राज्यात इलेक्शन होईल हे नको म्हणून हे केलं.
बर, फक्त बीजेपी मध्ये वैयक्तिक म्हणजे काही ठराविक नेते आहेत ज्यांच्यामुळे बीजेपी नकोशी वाटते की आता पूर्ण बीजेपीच नको वाटते. थोडक्यात आपण नितीन गडकरींना मानतो, आपण आणखी बरेचसे नेते आहेत की ज्यांना मानतो.
एका सशक्त लोकशाहीमध्ये समोरचा जो विरोधक आहे तो आपला शत्रू नसतो, एक वैचारिक लढाई असते आणि वैचारिक लढाईमध्ये आपण सगळ्यांची संबंध आणि चर्चा ही केलीच पाहिजे.
हम्म.
आणि म्हणूनच ही सशक्त लोकशाही. लोकशाहीमध्ये डायलॉग हा चालूच राहतो दोन्ही बाजूने. डायलॉग कधी बंद होतो? जेव्हा दडपशाही सुरू होते.
बरोबर बरोबर. अ, भविष्यात असे काही चान्सेस आहेत का, म्हणजे आता जे फुटतायत ते आणखी फुटतील, जुळून राहतील, गेलेले परत येतील?
मी वास्तवतेत जगते ना, मी माझ्या कालमध्ये रमते ना उद्यामध्ये रमते. मी त्या मोमेंटमध्ये त्या वास्तवतेत जगते. आज राज्यासमोर, देशासमोर महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार आणि दुष्काळ खूप मोठी आव्हान आहे. ही सगळी आव्हानं ह्याच्यावर आपण लक्ष ठेवून पुढचा देशाचा कारभार कुणाच्या हातात द्यायचा आहे हा या निर्णय आपल्याला या इलेक्शनमध्ये घ्यायचा.
बर, इथे काय निलेश लंकेंचं काय स्टेटस वाटतंय?
निलेश लंकेंचं मला वाटतं त्यांचा मेरिट, त्यांचा ॲक्सेसिबिलिटी आणि त्यांनी केलेलं काम, त्याच्यामुळे जी एक एखाद्या जबाबदार खासदारची रिक्वायरमेंट आहे तो प्रत्येक बॉक्स ते टिक करतात.
बर, तर आपल्यासोबत खासदार सुप्रियाताई सुळे होते. वेळात वेळ काढून ताई तुम्ही आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप आभार. जय महाराष्ट्र पब्लिक.